विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले. लोकसभा निवडणुकीमध्ये झालेल्या पीछेहाटीनंतर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. ajit pawar विदर्भामध्ये सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. ajit pawar कार्यकर्त्यांची भेट देखील घेणार आहेत. या दरम्यान ajit pawar कार्यकर्त्यांच्या भेटी घेऊन कामासाठी प्रोत्साहित करणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाव्या यासाठी उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी मोर्चे बांधणी सुरू केल्याची माहिती जी आहे ती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. तर याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी उदय यांच्याकडून. उदय, ajit pawar विदर्भामध्ये ऍक्शन मोडवर आल्याचं कळतंय, मोर्चे बांधणी करणार असं कळतंय, काय सांगाल?
अगदी खरं आहे. ajit pawar जे आहेत ते आता विदर्भामध्ये ऍक्शन मोडमध्ये आलेला आहे, कारण ajit pawar गटाला जर सर्वाधिक जागा जिंकायच्या असेल तर विदर्भाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही आणि ही बाब आता अजित पवारांच्या लक्षात आलेली आणि त्यामुळं आज ज्यावेळी ajit pawar गडचिरोली दौऱ्यावर जात आहेत त्यानंतर गडचिरोलीला दौरा आटोपून ते नागपुरात परत आल्यानंतर तब्बल त्यांनी दोन तास जे आहे ते आपल्या कार्यकर्त्यांसाठी राखीव ठेवलेले आहे. ते सुरुवातीला चार ते पाच नागपूर ग्रामीण कार्यकर्त्यांची बैठक घेणार आहे, तर पाच ते सहा शहरातील कार्यकर्त्यांची बैठक घेणार आहे आणि यावेळी पक्ष विस्तारासाठी काय काय आवश्यक आहे आणि नागपूर जिल्ह्यामध्ये विशेष करून पक्ष विस्तारासाठी आतापर्यंत काय काय गोष्टी करण्यात आलेल्या आहे याचा आढावा जे आहे ते जाणून घेणार आहे. मात्र एकूणच अजित पवारांचा स्वभाव पाहिला तर तो तापट स्वभाव आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांची झाडाझाडी घेणार का या दृष्टीने देखील कार्यकर्त्यांच्या मनात भीती आहे.
जी हम्म
मात्र महायुतीमध्ये आपला पक्ष विदर्भात कसा वाढवता येईल या दृष्टीनं अजित पवारांचा आजचा हा दौरा आणि त्यांनी कार्यकर्त्यांसाठी राखीव ठेवलेले दोन तास हे अतिशय महत्त्वाचे असणार आहे.
जी बर खरंय खरंय नक्कीच उदय, या दौऱ्याकडे लक्ष असेल, अपडेट घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर राज्याच्या राजकारणात सध्या विविध घडामोडींना वेग आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसमधील ajit pawar गटाचे नेते छगन भुजबळ यांनी सोमवारी sharad पवारांची भेट घेतली. सोमवारी दोघांमध्ये जवळपास तासभर बंद दाराआड चर्चा झाली आहे. त्यानंतर मंगळवारी sharad पवारांच्या मोदी बागेमध्ये खासदार सुनेत्रा पवार जात sharad पवारांची भेट घेतल्याचं कळतंय. या सर्व पार्श्वभूमीवरती आज दुपारी बारा वाजता sharad pawar पत्रकार परिषद घेणार असल्याचं कळतंय. सलग दोन दिवस झालेल्या मोठ्या भेटीबाबत sharad pawar नेमकं काय बोलणार हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे.